ठाण्यामध्ये दरवर्षी आमचे मित्र आणि सहकारी मंत्री प्रताप सरनाईक आयोजित करतात आणि ठाणेकरांकरता एक अतिशय चांगली सांस्कृतिक मेजवानी या निमित्ताने सर्वांना मिळते आणि विशेषतः देशभरातनं सगळे प्रथितयश अशा प्रकारचे कलावंत, गीतकार, संगीतकार, वेगवेगळ्या कला आपल्यासमोर सादर करणारी मंडळी, चित्रकार असे सर्व लोक या ठिकाणी आपलं प्रदर्शन करतात आणि त्यातून एक निखळ आनंद हा ठाणेकरांना प्राप्त होतो. आज रणजित रजवाडा यांचं या ठिकाणी गझल गायन चाललेलं आहे, सूफी गायन देखील चाललेलं आहे. त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. मैं आपका भी बहुत बहुत स्वागत करता हूं, आपको बहुत शुभकामनाएं देता हूं. या कार्यक्रमालाही खूप खूप या ठिकाणी शुभकामना देतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी प्रतापजींचं मनापासनं अभिनंदन करतो आणि मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंच पर आदरणीय.